नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज मी तुम्हाला गिलक्याची भरलेल्या गिलक्याची रेसिपी दाखवणार आहे. अशा पद्धतीने मी गिलके कापून घेतलेले आहेत आणि त्यांना आता परत मध्ये अशा चिरा पाडणार आहे. जशी आपण भरली वांगी करतो त्याच पद्धतीने भरली गिलकी ही खूप छान लागतात. अशा पद्धतीने मी सगळे कापून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मी कसे मध्ये भागी कापलेले आहेत ते. आता मी लसूण निवडून घेते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आता मसाल्यासाठी मी इथे शेंगदाणे भाजून घेते तव्यावर. शेंगदाणे भाजल्यानंतर मिक्सरमध्ये मी मसाला तयार करून घेणार आहे. लसूण, शेंगदाणे, जिरं, हिंग आणि इथे मी आज लाल मसाल्याचा वापर करते, कारण उन्हाळा म्हटल्यावर काळा मसाल्याचा खूप त्रास होतो. आता मी ते मसाला रेडी करून अशा पद्धतीने गिलक्यांमध्ये भरून घेते. तुम्हीही करून बघा. अशा पद्धतीने गिलक्याची भाजी केली तर तुमचे लहान मुलंसुद्धा एक ऐवजी दोन चपाती खातील. इथे सगळे गिलके भरून घेतलेत. आता कढईत तेल टाकून डायरेक्टली गिलके मी त्यात टाकणार आहे. थोडा वेळ परतू द्यायचं आहे. तेलात चांगलं परतून परतून झाल्यावर मग उरलेला मसाला त्यात घालायचा. पुन्हा व्यवस्थित परतून घ्यायचा. परतून झाल्यावर मी इथे एक ग्लास पाणी घालणार आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने पाणी ॲड करू शकता, पण माझ्या मते पाणी थोडं कमीच घाला, कारण गिलकेही निचळ असतात आणि अजून जास्त पाणी घातल्यामुळे भाजीची चव जाते. आता भाजी शिजलेली आहे आणि छान तेलही सुटलेलं आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा.